नमस्कार. वीस डिसेंबर, मेष रास. आज मेष राशीच्या व्यक्तींनी लाल रंग परिधान करावा. आज गणपतीची उपासना करून दिवसाची सुरुवात करावी. आज दुपारनंतर कन्या राशीमध्ये चंद्राचे भ्रमण सुरू होणार आहे. हे कन्येचे भ्रमण मेष राशीच्या व्यक्तींना संमिश्र प्रतिसाद देणारे असेल, त्यामुळे मोठे निर्णय घेऊ नयेत. जे निर्णय घ्यायचे असतील ते वरिष्ठांच्या सहकार्यांनीच घ्यावेत. स्त्रियांनी आज पोटाच्या वि विकारांकडे दुर् दुर्लक्ष करू नये. आजचा दिवस मुलांसाठी शुभ असणार आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी आज मारुतीचे दर्शन घ्यावे आणि मारुती मंदिरामध्ये अन्नदान करावे. आज राखाडी रंग धारण करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींना चंद्राचे भ्रमण हे तितकेसे हेतू साध्य करणारे नसणार आहे, त्यामुळं शांतपणे सावध आजचा दिवस व्यतीत करावा. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आज गणपती मंदिरामध्ये अन्नदान करून दिवसाची सुरुवात करावी. आज गुलाबी रंग परिधान करावा. आजचा दिवस मिथुन राशीच्या व्यक्तींना थोडा दबावाचा जाणार आहे. कामाचा दबाव असेल, वरिष्ठांचा कामासाठीचं गुणवत्तेसाठीचा दबाव तुमच्यावरती वाढेल. तुम्ही गुणवान आहातच, पण कुठल्याही दबावाला बळी न पडता कुठलंही चुकीचं काम करू नका. योग्य काम करत असताना तुम्हाला दबावाला सामोरं जावं लागू शकतं. विद्यार्थ्यांसाठी, स्त्रियांसाठी आजचा दिवस प्रकृतीची काळजी घेण्याजोगा आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी आज मारुती मंदिरामध्ये अन्नदान करावं. आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींना आजचा दिवस हा स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी खूप उत्तम दिवस आहे. आज थोडा त्रास होईल, थोडी दगदग होईल, थोडी चिडचिडही वाढेल, परंतु ह्याचा परिणाम कामावर होऊ देऊ नका. तुम्ही श्रेष्ठ आहात, तुम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित करू शकता. कुठल्याही कामाला तुमची योग्यता आहे, कुठलंही काम करण्यामध्ये तुमची योग्यता आहे, हे दाखवून देण्यासाठी आजचा दिवस खूप चांगला आहे. आज केलेलं काम, आज केलेलं तुम्ही तुमचं डिव्होशन हे तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात राहील, इतरांनाही लक्षात राहील. त्यामुळे आजचा दिवस हा स्पर्धेला तोंड देण्याचा दिवस असणार आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींनी आज गणपती अथर्व शीर्षाचे पाठ करून दिवसाची सुरुवात करावी. आज दिवसभर गणपती स्मरण ठेवावे. आजचा शुभ रंग पिवळा असेल. सिंह राशीच्या व्यक्तींना आजचा दिवस हा संमिश्र प्रतिसादाचा असणार आहे. हा संमिश्र प्रतिसाद असल्यामुळे आज आपलं कोण, परकं कोण, चांगलं वाईट समजण्याचा थोडासा विवेक किंवा थोडी समज उमज ही कमी झालेली असणार आहे. त्यामुळे आज कुठलेही मोठे निर्णय घेऊ नये, कुठल्याही दबावाला बळी पडू नये, कुठल्याही प्रकारचं अवास्तव शब्द कुणाला देऊन ठेवू नये. ओव्हर कमिटमेंट हे आजच्या दिवशी सिंह राशीनं टाळावं. आजचा दिवस संमिश्र असल्यामुळे मोठे निर्णय घेऊ नयेत. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज ओम गंगणपते नमः या मंत्राचा जप करून दिवसाची सुरुवात करावी.
आज पिवळा रंग धारण करावा. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस खूप मोलाचा ठरणार आहे. आज कन्या राशीच्या व्यक्तींनी घर, वास्तू, शेतजमीन, वाहन, भविष्यातील पुढील आर्थिक गुंतवणुकी याच्यासाठी जरूर प्रयत्न करावेत. आज केलेल्या गुंतवणुकींचा, आज केलेल्या प्रयत्नांचा तुम्हाला भविष्यामध्ये खूप काळ चांगला परिणाम पाहायला मिळेल. आज विद्यार्थ्यांसाठी देखील सुद्धा खूप चांगले योग आहेत. साडेसातीमध्ये कन्या राशीच्या व्यक्तींना शारीरिक त्रास जास्त झालेला होता. आजचा दिवस हे त्रास विसरून किंवा दुखणं कमी होण्याचा दिवस आहे. आजपासून पुढचे दिवस हे कन्या राशीसाठी अत्यंत उपयुक्त आणि आरोग्यदायी जाणारे आहेत. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींनी आज गणपती मंदिरामध्ये जाऊन लाल फुलं अर्पण करावीत आणि दर्शन घ्यावे. तुळ राशीच्या व्यक्तींनी आज लाल रंग परिधान करावा, लाल रंगाच्या वस्तू जवळ ठेवाव्यात. आजचा दिवस तुळ राशीच्या व्यक्तींसाठी तितकासा प्रतिसाद देणारा नाही आहे. कुठलेही मोठे निर्णय हे घाईघाईमध्ये घेऊ नयेत. आजचा दिवस हा संमिश्र प्रति प्रतिसादाचा असल्यामुळं आज वरिष्ठांचा किंवा ज्येष्ठांच्या सल्ल्यानेच वागावे. कायदेशीर गोष्टींमध्ये सल्ला घेतल्याशिवाय कोणाला कुठलाही शब्द देऊ नये. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज कुलदैवतेचे स्मरण आणि पूजन करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभरंग गुलाबी आहे. साडेसातीचा त्रास थोडासा कमी करणारा आजचा दिवस असणार आहे. साडेसातीमध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आर्थिक प्राप्ती खूप चांगली झालेली आहे, चांगली कामं मिळालेली आहेत, व्यवसायामध्ये चांगली प्रगती झालेली आहे. पण आजच्या दिवशी तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याच्या दृष्टीनं आजच्या दिवसापासून सुरुवात होऊ शकते. त्यामुळे आज इतर कुणाशी, व्यवसायामध्ये कुणाशी, कुटुंबामध्ये कुणाशी जर तुमचे मतभेद झालेले असतील तर ते मतभेद तुम्ही पुढाकारानं ते कमी करावेत. तुम्ही पुढाकार घेऊन ते मतभेद जर तुम्ही मिटवलेत तर निश्चितपणे आज तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा लाभणार आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी गणपती अथर्वशीर्षाचे पाठ करावेत. दिवसभर गणपती स्मरण करावे. आजचा शुभ रंग गुलाबी आहे. धनुराशीच्या व्यक्तींना साडेसातीमध्ये मानसिक ताणाला समोर जावं लागणार आहे. दगदग वाढणारा धनुराशीची साडेसाती असणार आहे. त्यामुळं ह्याचा परिणाम तुमच्या कामावर होईल आणि कुटुंब नियोजनावरती होईल. आजच्या दिवशी कुटुंबाकडे जर थोडं लक्ष दिलं आणि कुटुंबामध्ये जर वेळ घालवला तर निश्चितपणे तुम्हाला चांगले दिवस किंवा चांगला दिवस तुम्हाला घालवता येईल. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारची मोठी उलाढाल करू नये. शेअर्स कमोडिटी मार्केटमधल्या मंडळींनी थोडी आज जपून गुंतवणूक करावी. पण पोलीस अधिकारी, मिलिटरी अधिकारी, अधिकारी वर्गासाठी आजचा दिवस हा चांगल्या निर्णयाचा ठरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे अशा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांनी निश्चित आज मोठे निर्णय घेण्यासाठी पुढे पुढाकार घ्यावा. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींनी आज देवी कवचाचे पाठ करावेत. ज्या गृहिणी घरामध्ये आहेत त्यांनी दिवसभरामध्ये जितक्या जास्त वेळा देवी कवचाचे पाठ करता येतील तेवढे करावे, फलदायी ठरेल. आजचा शुभरंग तपकिरी आहे. आजचा दिवस मकर राशीच्या व्यक्तींना संमिश्र प्रतिसादाचा आहे. वरिष्ठांशी मिळून मिसळून घेण्यामध्येच तुमचं आज भाग्य असणार आहे. फार वाद टाळावेत, विनाकारांच्या वादामध्ये पडू नये. आज शनी आणि गुरु आपल्या पाठबळ शनी आणि गुरुचे आपल्याला पाठबळ नाही, त्यामुळं आजच्या दिवशी केलेले तुमचा वाद हा भविष्यामध्ये तुम्हाला त्रासदायक ठरू शकतो. आज शांत चित्ताने दिवस घालवावा. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज गुरूंचे आणि गणपतीचे स्मरण आणि दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभरंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना आज संमिश्र प्रतिसाद मिळणार आहे. आज महत्त्वाची कामं करत असताना उतावीळपणा टाळावा. ओव्हर एक्साइटमेंट आजच्या दिवसामध्ये तुम्हाला घातक ठरणारी आहे. अति उतावळेपणा केल्यानंतर तुम्हाला त्याचे निश्चितपणे काही वाईट परिणाम भोगावे लागू शकतात. स्त्रियांनी आपल्यावरती संयम ठेवावा. शांत चित्तानं आजचा दिवस पार पाडावा. कुठलीही प्रतिक्रिया, कुठलंही मतप्रदर्शन हे तातडीनं करू नये. त्यावरती विचार करून गंभीर गांभीर्यपूर्णच आपण आपले मत मांडावे. व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये वरिष्ठांशी वाद टाळावे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींनी आज ओम हिम क्लीम श्रीम ओम हिम क्लीम श्रीम या मंत्राचा अकरा वेळा जप करून दिवसाला सुरुवात करावी. हे बीजमंत्र निश्चितपणे त्यांना खूप चांगली ऊर्जा आणि चांगल्या संधी प्राप्त करून देणारे ठरणार आहे. आजचा शुभरंग हिरवा आहे. मीन राशीच्या व्यक्तींना आज खूप चांगल्या संधी समोर येतील, खूप चांगली लोकं भेटतील. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय, परदेशी कंपनीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींसाठी आजचा दिवस हा खूप शु शुभ असणार आहे. आजच्या दिवशी अनेक मोठ्या आर्थिक योजना तुम्ही मार्गी लावू शकता. जुने तुमचे अडलेले आर्थिक व्यवहार तुम्ही पूर्ण करू शकता. आज जुनी आर्थिक येणी येऊ शकतात. त्यामुळं बढतीसाठी, पगारवाढीसाठी जर तुम्हाला प्रयत्न करायचे असतील तर निश्चितपणे आज प्रयत्न करावा, त्याचा तुम्हाला भविष्यात फायदाच होईल.